नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो मार्गशीर्ष गुरुवारसाठी छान अशी लक्ष्मीप्रिय कमळाची रांगोळी काढणार आहोत. तर त्यासाठी मी आडवे 3 टिपके आणि उभे 2 देऊन घेत. एकदम छान आणि सुंदर अशी ही रांगोळी नक्की ट्राय करा तुम्ही आज. तर आता आपण प्रत्येक जे साईडचे 2-2 टिपके दिसत आहेत त्या आपल्या आडव्या रेषा ओढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर या आडव्या रेषांच्या तिन्ही रेषांच्या साईडला वरती 2-2 रेषा देऊन घ्यायच्यात आपल्याला. पूर्ण तयार झाल्यानंतर रांगोळी ही इतकी सुंदर दिसणार आहे मैत्रिणींनो, तुम्हाला नक्की आवडणार. तर सुरुवातीला आपण काय करायचं, ही रेष आणि ही रेषा एकमेकांना अशी जोडून घ्यायची. त्यानंतर इथून ही आडवी रेषा आपण सुरुवातीला जोडून घेऊयात. त्यानंतर ही रेषा इकडे तिरकी अशी जोडून घ्यायची. त्यानंतर इथून ही आडवी रेषा जोडून घेतली. परत ही आपण रेषा आता एकमेकांना जोडून घेतलेली आहे. आता आपली राहिलेली इथली एक आडवी रेषा. त्यानंतर ही आता परत आपल्याला उभ्या रेषा एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. आता इथं आपण तिन्ही साईडला काय करायचं, कमळ काढून घ्यायचे आहेत. आजच्या पूजेसाठी तुम्ही नक्की ट्राय करा ही रांगोळी. आता यामध्ये आपण फक्त पांढऱ्या रंगाचे शेड देऊन घेऊयात. आणि इथून आपण असे याला टिपके ओढून घेऊयात.
आता हे टिपके आता आपले तयार झालेले आहेत. त्यानंतर आपण आता इथं हे फक्त छोट्या छोट्या अशा पाकळ्या तयार करून घेऊयात. आणि हे आपल्याला याच्यामध्ये अशा आडव्या आणि उभ्या रेषांचा चौकोन तयार करून घ्यायचे आहेत. तिथं आपण आता असे गोल तयार करून घेऊयात वरती. त्यानंतर अशा छोट्या छोट्या आपण पाकळ्या तयार करून घ्यायच्यात. हे आपण आता इथं एक एक अशा रेषा ओढून घेऊयात. तर आपली रांगोळी एकदम सुंदर दिसत आहे मैत्रिणींनो. आता आपण मध्ये पिवळ्या रंगाचा मोठा टिपका देऊन घेतलेला आहे आपण. त्यानंतर हलकंसं बोटाने प्रेस करून त्यामध्ये लाल रंग भरून घेतलेला आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईप द्यायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.